मुजरा. महाराष्ट्रातील सर्व संत, समाजसुधारक, क्रांतिकारक, विचारवंत, देशाचे रक्षण करणारे माझे सर्व शूरवीर जवान आणि ज्यांच्यामुळे आपण जिवंत आहोत त्या माझ्या शेतकरी राजाला, बळीराजाला देखील विनम्र अभिवादन. आज आपण आहोत विद्येचं माहेरघर असणारे पुण्यनगरीमध्ये. शिवछत्रपतींच्या आणि समाजसुधारकांच्या पदस्पर्शानं पावन असणारे हे पुण्यनगरी आणि विद्येचं माहेरघर म्हणून जगभरामध्ये त्याची ओळख आहे. आणि अशाच या विद्येच्या माहेरघरात आज अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मल्हार एकता सामाजिक संस्था पुणे आणि आपला मल्हारी वधूवर सूचक केंद्र कल्याण यांच्या संयुक्त विद्यमानं आज महाराष्ट्रातील हिंदू खाटीक समाजातील उच्च शिक्षित वधूवरांचा पालक परिचय मेळावा अत्यंत उत्साहात या ठिकाणी संपन्न झालेला आहे. अनेक उच्च शिक्षित वधूवरांनी या असणाऱ्या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवून आपली माहिती या ठिकाणी खरं तर दिलेली आहे. तर या मेळाव्याचं आयोजनाचं मुख्य प्रयोजन असं होतं, स्वर्गीय शकुंतला रामभाऊ घोणे कल्याण यांच्या अठराव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त ह्या कार्यक्रमाचं आयोजन आणि मल्हार एकता सामाजिक संस्था पुणे यांच्या दशकपूर्ती सोहळ्यानिमित्त हा संयुक्त विद्यमान कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. आणि खरोखर मल्हार एकता सामाजिक संस्था ही दहा वर्ष पुणे शहर शहरामध्ये विविध सामाजिक, शैक्षणिक, आध्यात्मिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा, विज्ञान आणि समाजासाठी विखुरलेल्या समाजाला एकत्र करून समाजाचं संघटन करून समाजासाठी एक अत्यंत चांगलं काम आज ही संघटना करते. सन्माननीय हेमंत प्रतापराव घोणे अध्यक्ष आणि त्यांचे सर्व सहकारी पदाधिकारी यांनी अतिशय सकाळपासून मेहनत घेऊन हा कार्यक्रम अतिशय सुंदर पद्धतीनं या ठिकाणी साकार केला. यावेळी महाराष्ट्रातील नामवंत विद्वान, सामाजिक, शैक्षणिक अशा विविध क्षेत्रातील वास्तुरचनाकार, पंडित अशा विविध मान्यवरांचा यावेळी सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. तसेच पुणे शहरातील विविध संघटनांचा देखील या ठिकाणी सन्मान करण्यात आला. आणि खरोखरच मला सांगायला आनंद होतोय की तुकाराम महाराज असं म्हणतात की जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. या संत उक्तीनुसार मल्हार एकता सामाजिक संस्था कोथरूड गेली दहा वर्ष आज समाज बांधवांसाठी प्रामाणिकपणे आज कार्य करीत आहेत. मी मल्हार एकता सामाजिक संस्थेला त्यांच्या दशकपूर्तीच्या मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि व्यासपीठावर सर्व पदाधिकारी मान्यवर उभे आहेत, त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वीपणे साकार केला, त्याबद्दल सर्वांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात खंड राहू दे. सद्गुरुनाथ महाराज की जय, भारत माता की जय. नमस्कार, मी Sandip Prabhale. माझ्या यूट्यूब चॅनलला आपण अवश्य करा, अवश्य सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.